तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अनेक जण ऑनलाईन अर्ज करत आहेत. अनेकांना काही प्रॉब्लेम सुद्धा येत आहेत, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत, त्याचे मी सोल्युशन सांगणार आहे. पण एकंदरीत या लॉटरीसाठी जो काही प्रतिसाद आहे तो दिवसेंदिवस वाढत असताना दिसत आहे. कारण आता जे काही शेवटचे दिवस जे काय असतील, दोन ते चार दिवस जे काही उरले असतील अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत, या दरम्यान आता सगळेजण यासाठी ऑनलाईन अर्ज करून पेमेंट करण्याच्या घाईमध्ये असणार आहेत आणि त्याच्यामुळं आता या दोन ते तीन दिवसामध्ये या लॉटरीसाठी जे काही अर्ज आहेत, प्राप्त होणारे अर्ज, त्यांची स्पीड वाढणार आहे, यात मात्र शंकाच नाही. पण नेमकं आतापर्यंत या लॉटरीसाठी किती अर्ज प्राप्त झालेले आहेत, किती जणांनी अनामत रक्कम भरलेली आहे आणि किती स्पर्धा सध्यापर्यंत आहे, म्हणजे एका घरामागे किती अर्जदार आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध केलेली आपण पाहिलेलं आहे. म्हणजे नवी मुंबई आहे, ठाणे आहे, शिळफाटा, कल्याण डोंबिवली, टिटवाळा, वसई विरार, मीरा रोड या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही लोकेशन आहे, डेस्टिनेशन आहे, ते म्हणजे नवी मुंबई. नवी मुंबईमध्ये जे काही घरं आहेत मित्रांनो, ते खरंच खूप रिझनेबल किमतीमध्ये आहेत. त्याशिवाय चांगल्या चांगल्या ठिकाणी म्हणजे प्राईम लोकेशनला ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. फक्त दोनशे पाच घरे आहेत मित्रांनो, जास्त घरे नाही आहेत, तरीसुद्धा या दोनशे पाच घरांसाठी सगळ्यात जास्त प्रतिसाद असल्याचं दिसून आलेलं आहे. किंबहुना त्यामध्ये सुद्धा आपण पाहतो की म्हाडाच्या वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या जातात. त्याच्यामध्ये म्हाडा गृहनिर्माण योजना, प्रथम येणार प्रथम योजना, जे काही पंधरा टक्के सामाजिक योजना, वीस टक्के सर्वसमावेशक योजना आणि त्याशिवाय म्हाडा गृहनिर्माण योजना, त्याशिवाय भूखंडाची योजना सुद्धा जाहीर केलेली आहे. अशा वेगवेगळ्या योजना म्हाडातर्फे जाहीर केल्या जातात आणि त्यामध्ये विशेषतः वीस टक्के सर्वसमावेश योजनेला जास्त प्रतिसाद मिळताना मागील अनेक वर्षापासून दिसून येत आहेत. कारण ही घरे खाजगी विकासकांनी बांधलेली असतात आणि त्याच्यामुळे जे काही कन्स्ट्रक्शन क्वालिटी म्हणा किंवा जे काही घरांचं स्ट्रक्चर म्हणा किंवा जे काही ॲमेनिटीज म्हणा, त्या बऱ्यापैकी उपलब्ध केलेल्या असतात आणि म्हणून वीस टक्के सर्वसमावेश योजनेसाठी सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. आतापर्यंत म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले मित्रांनो, ती जर संख्या पाहिली तर नक्कीच या लॉटरीतील अर्जांची जी काही संख्या आहे, एकूण संख्या ही एक लाखापेक्षा जास्त जाणार आहे, यात मात्र शंकाच नाही. पण तेवीस ऑगस्ट पर्यंत किती अर्ज प्राप्त झाले आपण हे पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे आहेत पाच हजार दोनशे पंच्याऐंशी. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसाठी आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झाले तर एक लाख चौदा हजार दोनशे सत्याऐंशी अर्ज प्राप्त झालेले आहेत. जे काही माहिती पेपरमध्ये, वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे.
चोवीस ऑगस्टच्या वृत्तपत्रात ही बातमी प्रसिद्ध झाली मित्रांनो. तर याच्यानुसार तेवीस ऑगस्ट संध्याकाळपर्यंत हे अर्ज प्राप्त झालेले आहेत एक लाख चौदा हजार दोनशे सत्याऐंशी. लक्षात घ्या, फक्त ऑनलाईन अर्ज करण्याची संख्या आहे. आता यापैकी अनामत रक्कम किती लोकांनी भरली हाही प्रश्न आहे. तर एकोणऐंशी हजार एकशे ब्याण्णव जणांनी अनामत रकमेचा भरणा ऑलरेडी केलेला आहे. इन शॉर्ट आपण ऐंशी हजार लोक जरी पकडले आतापर्यंत ऐंशी हजार संख्या झाली असणार आहे, म्हणजे ऐंशी हजार लोकांनी यासाठी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. आणि अजून दोन ते तीन दिवस, तेवीस नंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, चार दिवस म्हणजे अठ्ठावीस, पाच दिवस बाकी आहेत. या दोन ते चार दिवसामध्ये सुद्धा ही संख्या बऱ्यापैकी वाढू शकते आणि म्हणून हा आकडा एक लाखापेक्षा जास्त जाणार आहे हे मात्र आपण ठामपणे सांगू शकतो. याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही विचार केला की एक लाख चौदा हजार दोनशे सत्याऐंशी घरं आहेत आणि त्यासाठी एकोणऐंशी हजार एकशे ब्याण्णव अर्ज जर आले असतील तर एका घरामागे जवळजवळ दीड अर्जदार या ठिकाणी उपलब्ध आहेत जे स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. पण विशेष करून एक उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी सुद्धा अत्यंत जास्त म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचं दिस दिसून येत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वीस टक्के वीस टक्केसाठी एकूण पाचशे छप्पन्न घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यापैकी जे काही अर्ज प्राप्त झालेत अनामत रकमेसह किती अर्ज प्राप्त झाले असं जर विचारलं तर फक्त पाचशे पासष्ट घरांसाठी अडुसष्ट हजार एकशे सत्त्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. लक्षात घ्या, अडुसष्ट हजार एकशे सत्त्याण्णव अर्ज फक्त पाचशे पासष्ट घरांसाठी वीस टक्के योजनेसाठी प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे एकशे वीस स्पर्धक स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत तेवीस ऑगस्ट पर्यंत. अजून अठ्ठावीस ऑगस्ट क्रॉस व्हायचा आहे, म्हणजे तेवीस ऑगस्ट पर्यंत एकशे एकशे वीस अर्जदार हे एका घरामागे आहेत. म्हणजे याच्यावर एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं या योजनेसाठी किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभत आहे. मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं मित्रांनो, मागच्या वर्षी कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये पंचवीस हजारचा आकडा सुद्धा पार करता आला नव्हता, पण आता मात्र हा आकडा एक लाखापेक्षा जास्त जातोय. याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे ते म्हणजे नवी मुंबई एरिया आणि ठाण्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली घरे. ठाणे आणि नवी मुंबई हे खूप मोठे डेस्टिनेशन आहे, चांगलं डेस्टिनेशन आहे, लोक प्रिफरन्स प्रिफरन्स देतात त्याला. त्याशिवाय शिळफाटा पट्ट्यामध्ये सुद्धा अनेक नवनवीन प्रकल्प आलेले आहेत, त्याला सुद्धा लोकांनी आता प्रिफरन्स द्यायला सुरुवात केलेली आहे. परंतु मी अगोदर पण सांगितलं की नवी मुंबईमध्ये जे काही पाच सात नोड आहेत, दिघा आहे, Ghansoli चे दोन प्रकल्प आहेत, सानपाड्याचे तीन प्रकल्प आहेत, नेरूळचा एक प्रकल्प प्रकल्प आहे, असे सात प्रकल्पाला सगळ्यात जास्त अर्ज प्राप्त होताना दिसत आहेत. अद्याप याचा आकडा जरी स्पष्ट झाला नसला तरी अठ्ठावीस किंवा एकोणतीसला आपल्याला हा आकडा स्पष्ट होईल, पण आजपर्यंत या नवी मुंबईतील घरांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी लोकांना जरी घरांची संख्या कमी असली, दोनशे पाच घरे जरी असली तरी लोकांना माहित आहे की नवी मुंबईमध्ये घर घेणं सोपं नाहीये. इतकं म्हणजे सर्वसामान्य माणूसच नाही तर मध्यमवर्गीय माणूस सुद्धा नवी मुंबईतील या लोकेशनला घर घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला वन आर के जरी घर सानपाड्यामध्ये घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ सा पासष्ट ते सत्तर लाख रुपये त्यासाठी मोजावे लागू शकतात. सानपाडा स्टेशनजवळ, नेरूळ स्टेशनजवळ किंवा जे काही स्टेशनच्या जवळचा एरिया आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून ती सुद्धा जुनी घरे जी तीन तीन चार चार माळ्याची घरे आहेत त्या ठिकाणी टावरमध्ये तर भेटणारच नाही. म्हणून कुठे आता नवी मुंबईच्या या प्रकल्पांना सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. मागील लॉटरीमध्ये नवी मुंबईतील लोकेशन्स नव्हती, त्याच्यामुळे अर्ज खूप कमी होते.
यावर्षी नवी मुंबईतील लोकेशन ॲड केल्यामुळे आता यावर्षी अर्जांची संख्या ही खूप जास्त वाढली आहे आणि याच्यावरून एक अंदाज येतो की नवी मुंबईतील घरांना सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो की जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया त्यासाठी अनेकांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत. अनेक जण कमेंट्स करतात माझे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक काम करायचं, तुम्हाला प्रत्यक्ष mhada ऑफिसमध्ये जावा, तिथे जो काही I T sale आहे दुसऱ्या मजल्यावरती दोनशे चाळीसच्या समोर, तिथे तुम्ही जाऊन जे काही तुमचं प्रॉब्लेम आहे तुम्ही सॉल्व्ह करा. तिथे तुम्हाला लगेच ते व्हेरीफाय करून देत असल्याचं मला अनेकांनी सांगितलं. अनेकांनी सांगितलं की सर आम्ही त्या ठिकाणी गेलो, आमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहेत. जर तुम्ही मुंबईमध्ये असाल, जर तुम्ही मुंबईच्या आजूबाजूला असाल, जर तुम्ही mhada ऑफिसमध्ये जाऊ शकता तर अशा वेळेस तुम्ही mhada ऑफिसमध्ये जाऊन तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते तिथे तुम्ही सांगू शकता. कारण ऑनलाईन अनेकांनी सांगितलं सर फोन उचलत नाहीत, प्रॉपरली गायडन्स करत नाहीत आणि तेही तितकं सत्य आहे की अद्यापही ऑनलाईन जे काही सर्व्हिस आहे ती अप प्रॉपरली अपडेट केली गेली नाही. जे काही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे ते ठराविक कालामध्ये व्हायलाच पाहिजे, म्हणजे तीन ते चार दिवसामध्ये व्हायलाच पाहिजे. पण अनेकांना सांगितलं की एक एक आठवडा झाला आहे, आठ आठ दिवस झाले, दहा दहा दिवस झालेत, आमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले नाही. आणि त्यासाठी मित्रांनो अवघे दोन ते तीन दिवस आहेत आणि पुन्हा गणपतीची सुट्टी लागली तर पुन्हा मग एक दिवस ऑफिसला सुट्टी असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता जेवढ्या लवकर अठ्ठावीसच्या अगोदर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या लॉटरीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. त्याशिवाय अनेकांचे इश्यू आहेत मित्रांनो, वेगवेगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.